नमस्कार, प्रभाकर धात्रक, EPS 95 pension संदर्भामध्ये मागील आठवड्यामध्ये लागोपाठ 2 व्हिडिओ या ठिकाणी मी केले होते. याच्या माध्यमातून देशभरामध्ये जे अशोक रावत यांच्या नेतृत्वाखाली जे पेन्शन वाढीसाठी आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाला अलीकडच्या काळात खूप आंदोलनाच्या काळात यश मिळताना या ठिकाणी काही दिसत नाही. याची कारणं अशी आहे की या देशामध्ये आपण आज या ठिकाणी बघतोय की भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे देशामध्ये आणि भारतीय जनता पार्टीच्या या सरकाराच्या नेतृत्वाखाली गेली 10 वर्ष आपण या ठिकाणी बघतोय की त्यांनी या ठिकाणी जे भांडवलदार आहेत, त्या ठिकाणी अदानी असतील, अंबानी असतील, हे अधिक श्रीमंत कसे होतील याच दृष्टिकोनातून त्यांनी या ठिकाणी काम केलेले आहे. परंतु कामगार कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आपण या ठिकाणी बघितलं तर नरेंद्र मोदी सरकारने कामगारांना जे काही अधिकार मिळाले होते, 1926 साली कामगार अधिनियम कायदा जो झाला होता, त्या कायद्यान्वये काही जे अधिकार कामगारांना मिळाले होते, कामगारांना संरक्षण म्हणून जे काही अधिकार कामगारांना मिळाले होते, ते सर्व अधिकार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सरकारने त्या ठिकाणी कमी केले आणि त्या ठिकाणी मग तो कामगार असेल तो अधिक असुरक्षित झाला, कंत्राटी पद्धतीचं नोकरी या ठिकाणी मिळायला लागली. हे सर्व होत असताना गेली 10 वर्ष संघर्ष करतायत अशोक रावत यांच्या नेतृत्वाखाली आणि या ठिकाणी प्रॅक्टिकली या ठिकाणी सांगत असताना की 40-40 वर्ष, 30-30 वर्ष नोकरी केलेला कर्मचारी त्याला जर 1000, 1500, 2000 त्या ठिकाणी पेन्शन मिळत असेल तर अलीकडच्या काळामध्ये तो कर्मचारी, तो कामगार हा त्या ठिकाणी त्याची उपजीविका जी आहे तो कशी करू शकेल, हा एक सर्वांना प्रश्न पडणारा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी सर्व बघतोय की एक आमदार 5 वर्ष आमदारकी भोगल्यानंतर 50,000 रुपये पेन्शन मिळतं, दुसऱ्या पंचवार्षिकला त्याला परत आमदारकी मिळाली, 2,000 त्यामध्ये अधिक वाढ होत्या, म्हणजे अशा पद्धतीनं वाढती पेन्शन. मग त्या ठिकाणी लोकसभेचा खासदार असेल त्यालाही त्या पद्धतीने त्या ठिकाणी पेन्शन मिळते, 25,000 रुपये त्यांना त्या ठिकाणी पेन्शन मिळते. अशा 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 ठिकाणी आपण जर एक बघितलं की सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे, सध्याची जी राजकीय संस्कृती आहे, तर आजकालची जे वेगवेगळे जे पक्षातले पुढारी आहेत ते ऑलरेडी सगळे धंदांडगे आहेत, उद्योगपती आहेत, मोठमोठे व्यापारी आहेत. आणि या ठिकाणी हे सर्व होत असताना या देशातली सत्ता या ठिकाणी आपल्याला सत्ता ही देशामधल्या जे अधिक उत्पन्न घेणारे जे आहे वर्ग आहे त्या वर्गांच्या हाती गेलेली सत्ता आहे. आणि त्या सत्तेमध्ये त्यांना या ठिकाणी हा जो खालचा वर्ग गरीब वर्ग आहे, 30% जो गरीब वर्ग आहे, या ठिकाणी त्या वर्गाकडे पूर्ण दुर्लक्ष, मोदी सरकारचं पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं की देशात निवडणुका आल्या की EPS 95च्या पेन्शनच्या संदर्भामध्ये फेक या ठिकाणी व्हिडिओ तयार करून लोकांसमोर त्या ठिकाणी मांडले जातात की तुम्हाला वाढीव पेन्शन या ठिकाणी मिळणार आहे, परंतु ती काही मिळत नाही. निवडणुका संपल्या का हा विषय त्या ठिकाणी संपून जातो. आणि म्हणून अलीकडच्या काळात माझा स्वतःचं असं मत आहे की आपण अशोक रावत यांच्या नेतृत्वाखाली आपण सरकारला विचारलं पाहिजे की त्या ठिकाणी तुम्हाला जी पेन्शन मिळते, तुम्ही 5 वर्ष काम केल्यानंतर लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला जी पेन्शन मिळते, तर आम्ही या ठिकाणी कशा पद्धतीने जगतोय हे जर बघितलं तर तो फार मोठा एक विरोधाभास आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि म्हणून मला वाटतं आपल्या संघटनेने, अशोक रावत यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या संघटनेने आमदार आणि खासदारांना मिळणारी पेन्शन सरकारने बंद करावी आणि सर्वांना सारखा न्याय देण्याचा प्रयत्न करावा, अशी मागणी मी या ठिकाणी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. धन्यवाद.